शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी आहे. आता जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री विजय प्रकाश जाधव सर, मुक्काम पोस्ट शेळकेवाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ 2 वर्षाची रोपं आहेत. बघू शकतोय आपण, 2 वर्षाची रोपं जी आहेत ह्याला जाग्यावरती पेरं सुटलेले आहेत. त्याचबरोबर क्रॉस पॉलिनेशन संकरित हायब्रिड बुटकी लोटन महाराष्ट्रात लावल्यानंतर अगदी 2.5 ते 3 वर्षात उत्पादन देणारी सर्वात खात्रीशीर, त्याचबरोबर स्वतः बनवलेली रोपं आहेत. तर ही जी रोपं लोडिंग चाललेली आहेत श्री जाधव सर शेळकेवाडीसाठी. आता मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ ही जी जात आहे ही क्रॉस पॉलिनेशन जात आहे. परागीभवन म्हणजे संकरित हायब्रिड जात असल्यामुळं लावल्यानंतर आपल्याला क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं अगदी 2.5 ते 3 वर्षात चांगलं उत्पादन चालू होते. आणि शायाचा नारळ, ज्या नारळामध्ये आपल्याला 400-450 मिली पाणी, त्याचबरोबर खोबऱ्यासाठी चालणारी जात, नारळ लावल्यापासून 2.5 ते 3 वर्षात फळधारणा चांगली चालू होत्या. नारळ लागल्यापासून 6 ते 8 महिन्यात नारळ पाणी नाही तोडलं तर 11 महिन्यात खोबरं तयार होतं. लागवड करायची आपण 15 बाय 15 पूर्व पश्चिम क्षेत्र असेल तर बांधालाही आपण 15 फुटाला लागवड करू शकतोय. बघू शकतोय क्रॉस पॉलिनेशन जी संकरित जात म्हणतोय. आता पानं फाटायला रोपांची. आता ही शेतकरी बंधूंना रोपं 375 रुपयानं घरपोच येतं. खात्रीशी रोप, अनुदानला बिल आणि स्वतः बनवलेले रोप आहेत. त्यामुळे शेतकरी बंधूंनी बिनधास्त नारळाची लागवड करायची आहे, कारण 50 वर्षापर्यंत त्याचं आयुष्यमान आहे. अगदी आपल्याला 350 ते 450 नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी जात, त्याचबरोबर योग्य सल्ला, नियोजन आणि खात्रीची रोपं. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे, 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल. लांजामध्ये आपली 32 एकरात नर्सरी आहे. असं 2 ठिकाणी युनिट चालणारी, त्याचबरोबर 44 वर्षे पूर्ण झालेली अशी ही नर्सरी आहे. बघू शकतो आपण, रोपं सिलेक्शन करून भरली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात आणि रोप लागवडीपासून आपल्याला नियोजन दिलेलं असतं. त्यामुळे शेतकरी बंधूंना रोपाबरोबरच सर्व माहिती, नियोजन, अनुदानला बिल हे मिळत असतं. 5 वर्षापर्यंत तयार फळ जे झाडं देणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, त्याचबरोबर खात्रीशी रोपं. आता रोपं जी सिलेक्शन करून काढलेली आहेत बघू शकतोय, जे खराब रोप वाटते असं बाजूला केलेलं असते. आता रोप लावताना आपण नारळाचं जे नियोजन दिलं आहे त्या पद्धतीने फॉलो करायचं आहे आणि शेतकरी बंधूंना अशा प्रकारच्या बागा डेव्हलप होतील. बघू शकतोय. याचा थांब रे तिथं.